नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आमच्या घरी Idli असली की आमचं झटपट असं मी सांबार तयार करते. त्यासाठी इथे तेलामध्ये जिरं, मोहरी, उडदाची डाळ, हिंग, दोन मिरच्या, उभा चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा. परतल्यानंतर त्याच्यामध्येच कढीपत्ता टाकलाय, उभा चिरलेला टोमॅटो, हळद, लाल तिखट आणि रेडीमेड सांबार मसाला दोन ते तीन चमचे टाकायचं. चांगलं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं परतलं की आपल्या घरी ज्या भाज्या असतील त्या सर्व टाकायच्या. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा तास तुरीची डाळ भिजत ठेवली होती, ती टाकले. चांगली परतून घ्यायची. तीन ते चार मिनटं चांगलं परतणं महत्त्वाचं असतं. परतलं व्यवस्थित की त्याच्यामध्येच चवीनुसार मीठ, चिंचेचा कोळ आणि गूळ आणि कच्चा कांदा टाकला, खूप छान टेस्ट येते. पाणी टाकून सांबाराला उकळी येऊ द्यायची. उकळ आल्यानंतर मी इथे कुकरचं झाकण लावलं, दोन शिट्या काढल्या. मस्तपैकी Idli पण तयार आहे आणि सांबार पण तयार झाला. आता ह्याला अजून टेस्ट येण्यासाठी वरून आपण इथं ह्याला तडका दिला. तडका खमंग असा दिला की अजून सांबाराची टेस्ट जास्त वाढते. इथे आता सांबार आणि Idli तयार झालेली आहे. नक्कीच तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.